हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर असेच मजेत राहा आणि माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. तर आज जायचं आहे आपल्याला बाहेर फिरायला. फिरायला पण नेमकं कुठं जायचं आहे हे तर तुम्ही व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला समजणारच आहे. तर मग पाऊस तर चालू होता, पावसात कुठं जायची इच्छाही होत नाही. सगळीकडं नुसतं चिडचिड पाणी, पाऊस आणि उन्हाचा अजिबात 4 दिवस झाले तपासच नाही. तर मग कार्यक्रम म्हटलं तर जावंच लागतंय. तर आम्ही आलो होतो नगरमध्ये दिल्ली गेटपाशी. दिल्ली गेटपाशी हे अशा पद्धतीचं वातावरण होतं. खूप सारा पाऊस होता. पाऊस लागत होता म्हणून काही लोक पाऊस लागू नये म्हणून झाडाखाली किंवा आजूबाजूला जिथं निवारा भेटेल तिथं थांबलेली होती. तर मोठ्या गाड्या आणि असं वाटलं होतं की पाऊस आहे म्हटल्यानंतर रस्त्यावर काही गर्दी नसेल फारशी, पण सगळीकडं भरपूर गर्दी होती. कुठंच असं वाटलं नाही की पाऊस चालू आहे आणि आता रस्ता एकदम निवांत असेल. पूर्ण रस्त्यावर भरपूर गर्दी, सगळीकडं पाणी साठलेलं, सगळीकडं माणसांचा सुळसुळाट आणि टू व्हीलरही तितक्याच आणि फोर व्हीलरही तितक्याच. त्यामुळं असं जाणवलंच नाही की पाऊस येतोय आणि लोकांची रहदारी रस्त्यावर नसणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने भरपूर गर्दी होती. तर हे नगरचं आहे भाजी मार्केट. या ठिकाणी भरपूर गर्दी होती. भाजी मार्केटलाही लोकांची भाजी घेण्यासाठी भरपूर गर्दी झालेली होती आणि आजूबाजूला गाड्याही भरपूर थांबलेल्या होत्या. तर हे पहा, अशा पद्धतीने फळावाल्यांची गर्दी, सगळीकडं रस्त्यावर गर्दी होती. कुठंच असं निवांत नव्हतं. पण पावसामुळं मात्र असं वाटलं होतं की आज सगळीकडं शुकशुकाट असेल, पण पावसामुळं काही थांबलं नाही आणि पाऊस पडायचाही थांबत नव्हता. 4-5 दिवस झाले सारखाच पाऊस पडत होता. कुठं जाण्याची इच्छा होत नव्हती, कुठं येण्याची इच्छा होत नव्हती, असं घर सोडावंसंच वाटत नव्हतं. आणि पुढं आल्यानंतर पाहिलं तर एवढा पाण्याचा डोळ, असं वाटायचं टू व्हीलर त्या पाण्यात पडते की काय, पण लोकांना काही वाटत नव्हतं. बरोबर रस्ता काढत त्यातून जात होते. तर मग आता आम्ही पुढं आलो. असं वाटलं होतं पुढं आल्यानंतर पावसाचा जोर जरा कमी होईल, पण कशाचं काय, पाऊस तर जो जो जसं जसं आम्ही पुढं चाललो तसं तसं त्याचा जोर वाढतच चालला. आता वाटलं, मनात आलं कार्यक्रमाचं कसं व्हायचं, पण कार्यक्रम तर रद्द काही करता येत नव्हता, म्हणून मग आम्ही तसंच निघालो. पाऊस असो किंवा पाणी असो, फोर व्हीलर असल्यावर मात्र कुठेही जायचं असू द्या काही वाटत नाही. टू व्हीलरवर जायचं म्हटल्यावर तरी कंटाळा यायचा, पण फोर व्हीलरमध्ये असं काही वाटत नाही की पाऊस लागन असं. मग आता आम्ही आलो नगरच्या मोठ्या पुलाजवळ. हा पूल आता नवीन झालेला आहे, तरी त्याला 2 वर्ष झालेले असतील. तर इकडचा रस्ता जातो रेल्वे स्टेशनला आणि इकडचा सरळ पुणा रोड म्हणतात. तर आम्ही पुणा रोडने सरळ पुढे निघालो. आम्हाला जायचं होतं विसापूरकडून. जायचं आहे कुठं ते तर तुम्ही आता व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येणारच आहे. मग आम्ही पुन्हा हायवेने तसंच पुढं निघालो. रोडवर तरीही भरपूर गर्दी. पावसामुळं काही कुणाचं काही थांबलं नाही. ज्यांना जे कामं करायचे ते ते कामासाठी तयार होते आणि गर्दी तर इतकी होती, पावसाचं असं वाटतच नव्हतं काही. तर मग असंच आम्ही आता कायनेटिक चौकापर्यंत आलो.
तरी पाऊस काय थांबायचं नाव घेईना. मग हे पहा रस्त्यावर किती गर्दी आहे हे तर तुमच्या लक्षात आलेलंच आहे. इथून तिथून आम्हाला गर्दीतूनच यावं लागलं. नगरमध्ये तर ऊन असो, वारा असो, पाऊस असो, लोकांची गर्दी आहे तेवढीच असते. कोणी घरी बसत नाही आणि पावसाला घाबरत नाही की उन्हाला घाबरत नाही. ज्याची त्याची कामं रोजची रुटीनमध्ये चालू असतात. तर मग अशा पद्धतीने वातावरण तरी अजूनही काही नितळलेलं नव्हतं. पाऊस सुरूच होता, थेंबे थेंबे चालूच होतं. तर मग आम्ही आता श्रीगोंदा रोडला लागलेलो आहे. कायनेटिक चौक सोडून श्रीगोंदा रोडने आम्हाला विसापूरला फाट्यावरून यायचं होतं. तर हे पहा अशा पद्धतीने मग आम्ही श्रीगोंदा रोडने चाललेलो आहे. तर आता जवळजवळ आम्ही आलो आहोत कायनेटिक कंपनीपाशी. तर आता कंपनी जवळच होती. ही कंपनी खूप दिवसाची आणि खूप जुनी आहे. इथं भरपूर कामगार काम करत असतात आणि या ठिकाणी या चौकामध्ये भरपूर गर्दी असते. कंपनी जेव्हा सुटते ना तेव्हा भरपूर गर्दी असते. तर आता आम्ही कंपनीच्या पुढं निघालो. रस्त्याच्या कडेने एकदम मस्त वातावरण झालेलं होतं. ऊन नव्हतं, त्यामुळं काही उन्हाचा प्रश्नच नव्हता आणि पाऊस येत होता तर मज्जाच वाटत होती, कारण फोर व्हीलरमध्ये काही पाऊस लागत नव्हता. फक्त वातावरण बघायला भेटत होतं आजूबाजूचं. इकडची हिरवीगार तिकडची हिरवीगार झालेली झाडं दिसत होती. तर आता आम्ही मस्तपैकी पावसाचा आनंद घेत रस्त्याने पुढं चाललो होतो. आता मात्र रस्ता शांत झाला होता, कारण नगर सोडलं होतं आम्ही. नगरमध्ये भरपूर गर्दी असते. नगरच्या बाहेर आल्यावर मात्र जरा शुकशुकाट दिसला, कारण पावसामुळं कुणी काही बाहेर दिसलं नाही आणि रस्ताही एकदम शांत होता आणि वातावरण तर एवढं भारी वाटत होतं की मस्त, अजिबात प्रवास करायचा कंटाळा आला नाही. फक्त एवढे की पाऊस मात्र थोडा थोडा येत होता आणि तो दिवसभर येणारा अशी वाटतही होतं, कारण त्या दिवशी पावसाचं नक्षत्र सांगितलेलंच होतं. आज प्रवास करायला काही आनंद वेगळाच वाटत होता. पावसात भिजायचं किंवा पावसात फिरायचं म्हणल्यावर जरा मज्जाच वाटते नाही का हो. मग अशा पद्धतीने आम्ही चाललो होतो हळूहळू. पुढं रेल्वे लाईन क्रॉसिंग होती, तर या ठिकाणी मोठा पूल बांधायचं काम चालू होतं आणि रस्ता जरा अरुंद झालेला होता, त्यामुळं गाड्या थोड्या जवळून जात होत्या आणि गर्दी कमी होती, पण गाड्या दोन चार दोन चार अशा जात येत होत्याच. तर मग आणि या ठिकाणी पुलाखाली काही लोकांनी गाड्याही लावलेल्या होत्या. पुलाजवळ राहणाऱ्या लोकांसाठी तर किती भारी झालं होतं पहा. पुलामुळं पाऊस लागणार नव्हता की ऊन लागणार नव्हतं, त्यांच्या गाड्या त्या पुलाखाली लावलेल्या होत्या आणि पुलाचं कामही चालू होतं. तर अशा पद्धतीने मग आम्ही रेल्वे लाईन क्रॉसिंगपाशी आलो आणि या ठिकाणाहून बीड साईडला रेल्वे जाणारे एक नवीन रूल तयार झालेला आहे. तर या रुलावरून अजून रेल्वे काही चालू झालेलं नाहीत, पण रेल्वे लाईनचं काम चालू आहे आणि पुलाचंही काम चांगलं जोरावर चालू आहे. तर आम्ही आता अशा पद्धतीने रेल्वे लाईन क्रॉस केली. या ठिकाणी अजूनपर्यंत काही गेट फाकट वगैरे काही बसवलेलं नाही आहे. मोकळा आणि निवांत रस्ता आहे. आणि आता नंतरून पुलाचं काम झाल्यानंतर तर वरतून रस्ता होणारच होता, त्यामुळं काही गेट फाकट बसवतील असं काही वाटत नाही. तर हे पहा अशा पद्धतीने. तरी पण अजूनही गाड्या चालूच होत्या. रोड म्हणल्यानंतर गाड्या तर चालूच असणार, तो तर काही विषयच नव्हता. पण आमच्या गाडीला मात्र स्पीड घेता येत नव्हतं, कारण की काय झालं होतं, 4 दिवस झाले लाईट नव्हती आणि आम्हाला जायचं होतं म्हणून गाडीत हवाही भरता आली नाही. जाता वेळेस भरू म्हटलं पण त्यावेळेसही जमलं नाही, कारण त्यावेळेस लाईटच नव्हती. जिथून तिथून आम्ही प्रत्येक ठिकाणी बऱ्याच ठिकाणी थांबलो, पण एकाही ठिकाणी हवा भरण्यासाठी लाईट नव्हती. म्हणून मग आम्हाला एकदम हळूहळू जावं लागलं. आम्ही मस्त निवांत एन्जॉय करत चाललो होतो, कारण जास्त फास्ट चालावा तर गाडीच पळत नव्हती. गाडीवर लोड आल्यासारखं व्हायचं आणि गाडी हल्ल्यासारखी व्हायची. त्यामुळं मग आम्ही मस्त निवांत चाललो होतो. जेव्हा आम्हाला एखादा पेट्रोल पंप किंवा हवा भरण्यासाठी ठिकाण भेटेल तेव्हा आम्ही थांबून त्या ठिकाणी चौकशी करत होतो. पण इथून तिथून आम्ही विसापूरपर्यंत जवळ येऊस्तोपर्यंत म्हणजे चिखलीपर्यंत आलो तरी आम्हाला गाडीत हवा भरण्यासाठी हवा कुठं भेटली नाही, कारण सगळीकडं लाईटी गेलेल्या होत्या, कुठंच लाईट नव्हती. 4 दिवस झाले सतत पावसामुळं कुठं ना कुठं वीज पडली, कुठं काही कुठं काही असं ऐकायला येत होतं आणि त्यामुळं लाईटींचं कनेक्शन बंद केलेलं होतं. काही ठिकाणी तारा तुटलेल्या होत्या, म्हणून मग लाईटच नव्हती. तर मग अशा पद्धतीने आम्ही तशीच हळूहळू गाडी घेऊन चिखलीच्या घाटापर्यंत आलो. या ठिकाणी पेट्रोल पंपावरही आम्ही हवा भरण्यासाठी थांबलो, पण इथंही आम्हाला तेच सांगितलं की या ठिकाणी हवा नाही आहे आणि लाईट नसल्यामुळं आम्ही काय हवा भरून देऊ शकत नाही. मग काय, तसंच आम्ही 4 ते 5 ठिकाणी थांबत थांबत पुढे आलो आणि पोरांना तर आनंद वाटत होता, कारण की रस्त्यावर मज्जाच मज्जा होती. 4 ठिकाणी थांबायचं, जरा वेळ इकडं तिकडं बघायचं, वातावरण कसं आहे कसं नाही, आणि पुढं चालायचं. माझं मात्र काम चालू होतं शूटिंग काढायचं. मला दाखवायची होती तुम्हाला आमची जर्नी, त्यामुळं मग माझं तेवढंच काम चालू होतं. सगळ्यांचे बोलणे ऐकत होते, मोबाईल काही सुटेना म्हणून गाडीतले सगळेच मला आरडत ओरडत होते, ठेवून दे मोबाईल, ठेवून दे मोबाईल. पण मी काय शेवटपर्यंत मोबाईल ठेवला नाही. आता आमचे पायलट बसले गाडी चालवायला, अभय शेठ. पण रोड वाहत होता त्याच्यामुळं पप्पांनी त्याला काही त्याच्या गाडी चालवायला दिली नाही. फक्त पेट्रोल पंपापासून गाडी काढण्यासाठी त्याला परवानगी दिली, कारण पेट्रोल भरायचं होतं गाडीत आणि हवा भरायची होती, म्हणून मग तो गाडीत बसला होता आणि त्याची माझी मस्करी चालू होती. त्याला पण व्हिडिओमध्ये यायला अजिबात आवडत नाही, अजिबात तो मला त्याचा व्हिडिओ काढून देत नाही. तुला काय करायचं ते कर, पण मला काय व्हिडिओमध्ये काढू नको, असं त्याचं काय म्हणणं असतं. मला पोरं चिडवतात असं तसं, पण मी त्याला सांगायचे चिडवणाऱ्याला काय चिडवायचंच असतं, आपल्याला जे करायचं ते आपण करायचं, काय बरोबर ना. तर मग लोक फक्त नाव ठेवायला असतात, नाव ठेवणार आणि गप्प बसणार. आपल्यावर वेळ आल्यावर काय कुणी आपल्याला एक घास भाकरीचा कुणी देत नाही फुकट, हो ना. तर मग आता आम्ही आरंगावच्या चौकात आलो. हे पहा, आरंगावच्या चौकामध्ये अशा पद्धतीने भरपूर गर्दी होती. इकडूनही गाड्या होत्या, तिकडूनही गाड्या येत जात होत्या आणि पाऊस तर काय थांबायचं नावच नव्हतं, कारण आज शेवटपर्यंत पाऊस थांबणार नव्हता. तर मग अशा पद्धतीने आम्ही आरंगावचा चौक ओलांडला आणि आता आम्ही सरळ श्रीगोंदा रस्त्याला आरंगावच्या पुढं निघालो. तर हे पहा, आरंगावमध्ये असंच पावसाचं भरपूर वातावरण होतं आणि तुफान गाड्या इकडून इकडून येत होत्या. आरंगावमध्ये हे अशा पद्धतीचं मनोरम्य वातावरण आपल्याला पाहायला मिळालं आणि वातावरण एकदम भारी झालेलं होतं. त्यामुळं प्रवासाचा आनंद काही वेगळाच वाटत होता. पण इथून तिथून प्रवासामध्ये मी मोबाईल पायी बोलणी खाल्ली होती, कारण की मला व्हिडिओ काढायचे होते आणि मला व्हिडिओ काढायला कोणी परमिशन देत नव्हतं. नुसती बडबड बडबड चालू होती. मग मी शेवटी अक्षरशः यांची बडबड ऐकून ऐकून मी पाठीमागं जाऊन बसण्याचा निर्णय घेतला. मग आता पुढं गाडी थांबल्यानंतर मी पाठीमागंच जाऊन बसणार होते. तर हे पहा, अशा पद्धतीने आमची हॅपी जर्नी चालू होती, एकमेकांना बडबड करत आणि प्रवासाचा आनंद घेत रस्त्यावरचं वातावरण पाहत. मागच्या गाड्या पुढं जात होत्या. गाडीत काय हवा भरली गेलेली नव्हती. पेट्रोल टाकलं पण हवा न भेटल्यामुळं गाडी आम्हाला हळूहळू चालवावी लागली. आम्हाला डायरेक्ट चिखलीच्या घाटापाशी गेल्यानंतर आम्हाला गाडीमध्ये हवा भरायला एक ठिकाणी भेटली, पण तोपर्यंत आमची गाडी एकदम हळूहळू चालली. पेट्रोल तर आम्ही पाठीमागंच भरलो होतो, पण पेट्रोल पंपावर हवा भरण्यासाठी आम्ही या ठिकाणी वळालो. पण या ठिकाणी त्यांनी सांगितलं 4-5 दिवस लाईट नसल्यामुळं काही आम्हाला हवा साठवून ठेवता आली नाही, त्यामुळं आम्ही काय हवा भरून देऊ शकत नाही. पुन्हा आम्ही तशीच गाडी फिरवली पाठीमागं आणि पुन्हा रस्त्याला लागलो. रस्ता सुपर होता, रस्त्यावर अजिबात खड्डा खुड्डा नव्हता, त्यामुळं टायरमध्ये हवा कमी असली तरी काही प्रॉब्लेम वाटला नाही आम्हाला. आमची गाडी सुपरफास्ट हळूहळू का होईना चालली होती. यांनी तर आता मला मोबाईलच्या विषयावरून भरपूर बडबड करायला सुरुवात केली. शेवटी राग राग उठून मी पाठीमागे येऊन बसले आणि मला तुमच्याशी संवाद साधायचा होता म्हणून मी तुमच्याशी गप्पा सुरू केल्या. तर अशा पद्धतीने बोलणी खात मी इथून तिथून व्हिडिओ काढला आणि व्हिडिओ काढताना भरपूर बोलणे खाल्ले. तर मग चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा, असे छान छान कमेंट टाका, जेणेकरून मी तुमच्यासाठी अजून नवनवीन छान छान जर्नी किंवा असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येईल. आणि माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका बरं का.
नक्की आठवणीने सांगा की माझा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात, कुठल्या जागेवरून पाहत आहात, कुठल्या देशातून पाहत आहात, कुठल्या शहरातून पाहत आहात किंवा जिल्ह्यातून पाहत असाल, हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. ती मम्मीसोबत होती, मम्मीला सहज म्हणला, मम्मी हाय बोल. ती म्हटली मला नाही येत बाई बोलता, तू तुझंच चालून दे. आणि पुन्हा बाकीच्यांची मला चिडवायला सुरुवात झाली. इथून तिथून रस्त्याने मला सगळे चिडवत होते, तुला नुसतं फोटोचं येड लागलं आहे, व्हिडिओचं येड लागलं आहे. पण मला तुमच्यापर्यंत आमची जर्नी पोहोचवायची होती म्हणून मी व्हिडिओ काढत होते, बाकी दुसरं काही नाही. पण आता माझ्या मेहनतीला तुम्हाला किती साथ द्यायची आहे हे तुमच्यावर डिपेंड आहे. त्यामुळं चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि असेच छान छान कमेंट टाका, जेणेकरून मी अजून तुमच्यासाठी नवीन उत्साहात नवीन व्हिडिओ घेऊन येईल. सकाळी पावसाचं वातावरण होतं आणि सकाळी 8 वाजताच आम्ही निघाल्यामुळं सकाळी काही नाश्ता केलेला नव्हता, म्हणून मग नाश्ता करण्यासाठी 9-9:30 वाजता आम्ही विसापूर फाट्यावर थांबलो. तर या ठिकाणी वडापावची दुकानं होती. मी दरवेळेला गावाकडे जायचं म्हटलं का या ठिकाणी वडापावचा नाश्ता करत असतात, कारण या ठिकाणी वडापाव खूप छान भेटतो आणि खायला गरम गरम भेटतो आणि चविष्टही असतो. त्यामुळं मग आम्ही या ठिकाणी वडापावचा नाश्ता करण्यासाठी थांबलो होतो. सतत पाऊस पडल्यामुळं वातावरणामध्ये एकदम गारवा निर्माण झाला होता आणि सगळीकडं थंडगार वातावरण झालं होतं, थंडी वाजत होती आणि पाऊसही थोडासा उघडला होता आता, कारण नगरमध्ये जास्त पाऊस होता, पण विसापूरपर्यंत येऊस तर पावसाचं प्रमाण थोडंसं कमी झालं होतं. मग या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी गरमागरम वडापाव खाल्ला. तर हे आहे विसापूरचं वडापावचं दुकान. या ठिकाणी आम्ही नेहमीच नाश्ता करत असतो. वडापावचा नाश्ता झाल्यानंतर थंडी वाजल्यामुळं सगळ्यांनी एक एक कप चहा घेतला आणि पटापट निघायची तयारी केली, कारण आम्हाला जायला उशीर झालेला होता. नाश्ता झाल्यानंतर पुन्हा माझं जे आहे ते काम चालूच झालं. व्हिडिओ काढायला लागले. व्हिडिओ काढताना पाहिल्यावर त्यांचं डोकं सटकलं आणि अजूनच बडबड करायला लागले, मला जास्तच बडबड करायला लागले, तुला काय या फोनचं आणि व्हिडिओचं नुसतंच वेड लागलं आहे म्हणून असं बडबड सुरू झाली. इथून तिथून रस्त्याने मी तेच ऐकत आले, पण व्हिडिओ काढायचे काय मी तुमच्यासाठी सोडले नाही. तर हे पहा, अशा प्रकारे विसापूरचं वातावरण या ठिकाणी होतं. समोरून डोंगर एकदम हिरवागार झालेला होता. 4 दिवस सतत पाऊस पडल्याने गवत चांगलंच उगवून आलेलं होतं आणि रस्त्यावर चिडचिड तर भरपूर झालेली होती. तर आता आम्ही वडापावचा नाश्ता करून पुन्हा आमच्या प्रवासाला सुरुवात केली. आता विसापूर फाट्याच्या पुढं निघाल्यानंतर आम्ही विसापूरच्या फाट्यावरून तसंच विसापूरमध्ये जाणार होतो आणि विसापूरमधून तसंच आम्हाला ज्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाणी जाणार होतो. तर हा आहे विसापूरचा रेल्वे लाईन. या ठिकाणी भरपूर गर्दी असते आणि फाटकही रेल्वे आली की बंद करतात. तर या ठिकाणी मग आम्ही आलो तेव्हा काही रेल्वे येऊन नुकतीच गेलेली होती, त्यामुळं आम्हाला लगेच थांबायची काही वेळ आली नाही. आम्ही लगेच निघालो त्या ठिकाणावरून. तर हे असं अशा पद्धतीने विसापूरचं वातावरण होतं आणि असंच आम्ही विसापूरही सोडलं. मग आता आम्ही विसापूरच्या पुढं निघालो. तर या ठिकाणी पाण्याचा भाग असल्यामुळं आणि पावसाचं वातावरण असल्यामुळं झाडं एकदम हिरवीगार झालेली होती. सगळ्या झाडांची नवती गळून गेलेली होती आणि नवीन पानं फुटलेली होती. एकदम हिरवीगार झाडं आणि रस्त्याने दिसत होती. सगळीकडं हिरवंगार वातावरण दिसत होतं. वातावरण अगदी भारी वाटत होतं. तर आणि खेडेगावामध्ये इतके भारी भारी बंगले पाहून मला तर एक आश्चर्यच वाटलं, कारण खूप दिवसातून मी त्या गावाला चालले होते. कारण पहिलं आम्ही नेहमी जायचो, पण आता काही शक्यतो जास्त जाणं होत नाही. मग आता हे पहा, अशा पद्धतीने भरपूर मोठमोठी बंगले आणि रस्त्याच्या कडेने घरांची कामं भरपूर चालू होती. तर हे पहा, त्यातली त्यात पाण्याचा भाग असल्यामुळं झाडंही खूप मोठे मोठे होते. आंब्याची झाडं, नारळाची झाडे भरपूर लागलेली होती आणि त्याला आंबे लागलेले होते, नारळही लागलेले होते. मंदिर लागलं आम्हाला. मंदिरही खूप सुंदर आणि सुबक होतं. रस्त्याच्या कडेने सगळीकडं पाणी साठलेलं होतं आणि झाडांचं मात्र हिरवागारपणा काही कमी झालेला नव्हता. भरपूर हिरवीगार झाडं दिसत होती आणि बंगले तर काही विचारताच सोय नाही. एक एक नवीन नवीन बंगले आम्हाला रस्त्याने दिसत होते. ऊसाचे मळेही होते, नारळाची झाडं होती भरपूर, नारळाला नारळं भरपूर लागलेली होती. तर हे पहा, अशा पद्धतीने मग आम्ही ज्या ठिकाणी जायचं आहे त्या गावचा प्रवास सुरू केला आणि आता जवळजवळ आम्ही त्या गावाजवळच आलेलो होतो. हे पहा, रस्त्याच्या कडेने तुम्हाला भरपूर नवनवीन आणि मोठमोठी बंगले पाहायला मिळणार आहेत. बंगले तर भरपूर पाहायला भेटणार आहेत, पण त्याचबरोबर मंदिरही खूप छान छान बांधलेली आहेत आणि आता नुकतंच नवीन कामं झालेली आहेत या मंदिराची. आणि शेतात तर सगळीकडे हिरवगारच दिसत आहे. पहा आता हा बंगला किती मोठा आहे आणि इकडं सगळीकडं हे अशाच पद्धतीचे नवीन मोठमोठे बंगले यांची कामं झालेली आहेत. आणि शेतकरी हे बागायतदार असल्यामुळं पैशाला तर काही कमीच नाही, कारण प्रत्येक सीझनला भरपूर सारे पिकं येतात. काही ठिकाणी तर नारळाचे मळेच होते डायरेक्ट, बागाची बागा. शेतकऱ्यांकडे बैल वगैरे असं भरपूर काही होतं. बऱ्याच ठिकाणी नुसते बैलच नाही तर बकऱ्या वगैरे पण होतं. आणि या ठिकाणी पाण्याचा भाग असल्यामुळं नेहमी पाणी असतात, त्यामुळं प्रत्येक सीझनला शेतकरी लोक खूप कष्ट करतात आणि भरपूर पाण्याचा आणि आपल्या शेतीचा उपयोग करून घेतात. पण काय होतं, कधी कधी शेतकऱ्यांच्या मालाला भाव नसतो, त्यामुळं कधी कधी त्यांचं नुकसानही होतं. पण शक्यतो शेतकरी लोक कष्ट खूप करतात, हे मात्र नक्की खरं आहे. हा, तर फायनली आपल्याला ज्या गावात जायचं होतं, ज्या ठिकाणी जायचं होतं त्या गावाच्या एकदम जवळ आलेलो आहे, अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर. तर हे पहा, अशा पद्धतीने या गावचा नजारा आहे. गाव एकदम खड्ड्यामध्ये आहे आणि रस्ता उंचावर आहे. तर या ठिकाणी जाताना मोठा कॅनल लागतो, मोठा पाट आहे आणि त्याला भरपूर पाणी होतं. हे पहा, पाणी दिसत आहे.
कारण गाडी फास्ट असल्यामुळं मला काही त्यातला व्हिडिओ काढता आला नाही, म्हणून तुम्हाला काही ते एवढं खास दाखवता आलं नाही. पण पाट गच्च भरलेला होता आणि त्याला भरपूर पाणी होतं. तर मग आता आपण फायनली या गावामध्ये आलेलो आहे. या गावाचं नाव आहे एरंडोली. एकदम खेडा आहे. या ठिकाणी बस नाही, ST नाही की काही नाही, पण सोयी मात्र सगळ्या आहेत. हां, रस्ता पण भरपूर चांगला आहे. पण या ठिकाणी ST का येत नाही हे त्यांनाच माहिती. कारण जायचं म्हटलं तर एक तर आपली स्वतःची गाडी लागते किंवा टू व्हीलर असली तरी चालते. या गावात येण्यासाठी बस, ST किंवा रिक्षाची काहीही सोय नाही आहे. स्वतःचं वाहन असेल तरच या गावात जाता येतं. तर मग 3 ते 4 किलोमीटर पायी चालण्याशिवाय पर्याय नाही. हे काही या ठिकाणी जात नाहीत. तर मग हे पहा, अशा पद्धतीने या गावची घरं आहेत. आता आपण गावामध्ये पोहोचलेलो आहोत. हे आहे गावातलं मंदिर. या ठिकाणी काही चार प्रतिष्ठित माणसं बसलेली होती. तर आता फायनली आम्ही जिथं कार्यक्रम आहे तिथं पोहोचलेलो आहे. तर या ठिकाणी होता माझ्या मोठ्या मावस बहिणीचा वर्षश्राद्धाचा कार्यक्रम. तर या ठिकाणी भरपूर लोक आलेली होती आणि त्यांनी कीर्तनाचा कार्यक्रम ठेवलेला होता. कीर्तनाचा सोहळा अतिशय सुंदर रंगलेला होता.
त्या चोखोबरांना विचारलं, मग महाराज, आमचंही जीवन कृतार्थ व्हावं, आम्ही कोणत्या जातीचे, कोणत्या धर्माचे, कोणत्या कुळातले, उच्च नीच काही नेणे.
तर या ठिकाणी जे महाराज कीर्तन सांगायला आले होते त्यांनी एकदम अतिशय सुंदरपणे सगळी माहिती, माणसाने कसं जगावं, कसं राहावं, कसं वागावं, जिवंत असताना काय करावं, काय करू नये, अशी एकदम इत्थंभूत आणि अतिशय सुंदर उदाहरणं देऊन माहिती सांगितली. सगळेजण एकदम एकचित्त होऊन ती माहिती ऐकत होते. तर अशा पद्धतीने एका मंदिरामध्ये हा कीर्तनाचा सोहळा त्यांनी ठेवलेला होता, वर्षश्राद्धाचा कार्यक्रम. या ठिकाणी होतं रामाचं आणि सीतेचं मंदिर. या ठिकाणी वर्षश्राद्धच्या कार्यक्रमानिमित्त सगळे आमचे पाहुणे मंडळी जमा झालेली होती. तर वर्षश्राद्धाचा कार्यक्रम अशा पद्धतीने कीर्तन सोहळ्यामुळे अजूनच रंगून आला आणि कार्यक्रम खूप छान झाला. तर हे होतं राम, लक्ष्मण आणि सीतेचं मंदिर. नवीनच बांधकाम झालेलं होतं. मूर्त्या खूप सुबक होत्या आणि तिथलं वातावरणही खूप सुबक सुंदर दिसत होतं, आकर्षक वाटत होतं. तर हे पहा, मग या ठिकाणी कीर्तन सोहळ्याचा कार्यक्रम संपल्यानंतर आम्ही सगळ्यांनी या मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. तर हे पहा, अशा पद्धतीने या मूर्त्या होत्या. तर मंडळी, आजचा ब्लॉग खूप मोठा झालेला आहे, त्यामुळं भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत असेच मस्त राहा, स्वस्त खा, स्वतःची काळजी घ्या. असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मंदिराचं दर्शन घ्या. तर पुन्हा भेटूया असाच एखादा नवीन ब्लॉग घेऊन किंवा नवीन एखादा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्त खा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. बाय.